Hello friends, welcome back my new vlog. मित्रांनो, आज आम्ही चाललो बाहेर, कारण की आज संडे, तर संडेला थोडंसं विकेंड असतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती असतं, फिरायला पाहिजे. तर आज आम्ही फिरायला चाललो जवळचं, म्हणजे असं काय असं एकदम लांब आणि एकदम एकदम चेंजवाला स्पॉट नाही आहे. जे माझ्या गावातलं म्हणजे शिरपूरमधून आहेत त्यांना माहिती असेल, किंवा शिरपूरच्या आजूबाजूचे जे आहेत त्यांना माहितीच असेल की जवळचं एक महादेवाचं मंदिर आहे नागेश्वर. तर आम्ही सगळे तिथं चाललो नागेश्वरला आणि तर माझे मित्र पण चालले, तुम्हाला दाखवेल. तर जे कोण ज्यांनी कोणी मला जे इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर त्यांनी नक्की तिथे जाऊन फॉलो करा, कारण की तिथं पण आपले फॉलोअर्स वाढवायचे आहेत. ओके, जसे आपल्याला यूट्यूबला सहा हजार झाले तसे आपल्याला तिथं पण वाढवायचे. नका चला भेटूया गाडी गाडीत आता दाखवतो कोण होतोय. बाय.
मामी.
हे बघू शकता मित्रांनो, आता आपण आलेलो आहे नागेश्वरला. एक मिनटं या गाडीवाल्याला जाऊ द्या आधी, थांब. हां, हे बघा, आपण नागेश्वरला आलो आता.
पहिली फुर्सत में निकल.
त्याच्या भावानेच त्याला मारलं. तर हे बघा, पूर्ण फॅमिली म्हणजे आम्ही फ्रेंड्सने आलो, फॅमिली आलेलो आहे. आणि इथला जे म्हणजे आधी जो होतं नागेश्वर जे होतं आधी तसं राहिलेलं नाही, फुल्ली चेंज झालेलं आहे आता. तुम्ही पाहू शकता खाली पाय धुण्या धुवायचं जे होतं ते पण चेंज झालं आता. आणि आता सगळं म्हणजे डिझाईनच चेंज झाली आता नागेश्वरची, मंदिरं पण आजूबाजूला झालेत. आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा खाली उतरण्याच्या पायऱ्या म्हणजे आधी एकदम सिम्पल आणि एकदम साध्या होत्या, आता थोड्याशा डेव्हलप केल्या त्यांनी. हे बघा पाहू शकता, एवढं भारी वाटतं ना तुम्हाला, म्हणजे काय सांगू, एवढं म्हणजे ना तिथं जाता एवढं भारी वाटलं. आणि तिथं आपण आपले चप्पला वगैरे काढायचो ना तिथं तो काहीच होतं नाही. आधी तिथे एकदम मोकळं सरफेस होता, पण तिथं पण एवढं भारी त्यांनी बांधलं ना.
ब्लॉगर है ब्लॉगर.
तुम्ही पाहू एकदा नक्की जायचं तुम्ही नागेश्वरला, व्हिजिट करायचं, एवढं भारी वाटतं, मन प्रसन्न होतं.
बाय.
हे बघा तुम्ही बाहेरच्या नेचर पाहू शकता. नेचर पाहता पाहता आम्हाला पण पाहून घ्या, कारण की पाय दुखत आहे थोडेसे, माझे नाही तर माझ्या मित्राचे. यस,
अभी हम जा रहे हैं नागेश्वर.
नागेश्वर.
हे बघा मस्त मोठी आता गे पोरांचा ते जाऊ असं बेल वाजवायला भेटली, म्हणजे बेलच वाजवत जाते. बेल नाही, घंटा वाजवायला भेटला ना, घंटा वाजवत जाते. आतमध्ये डिझाईन तुम्ही पाहू शकता की एवढे भारी वाटते ते लाईट्स वगैरे लावून. आधी तर डायरेक्ट दर्शन करायला भेटायचं, पण आता यात्रामुळे त्यांनी थोडंसं असं केलेलं आहे की लाईनने जा, लाईनने दर्शन घ्या. बाहेर तर गरम होतं आहे, पण आतमध्ये जो गेला ना माणूस, गरम काय काय विसरून जाईल, कारण की आतमध्ये फुल थोडं थंड वाटतंय, कारण की आतमध्ये ए सी लावलेली आहे भोले बाबासाठी. तर तुम्ही पाहू शकता महादेव किती भारी वाटतंय दर्शन करून, एवढं मस्त प्रसन्न वाटतं ना मित्रांनो, तुम्हाला काय सांगू.
आया.
सर, तुम तुम्हाला आमचं नागेश्वर फिरून कसं वाटलं?
गार गार.
जाऊ द्या, ब्लॉग खराब करे हो आपला. इज्जतीत बोलतोय तो, इज्जतीत.
व्हिडिओ बनाय व्हिडिओ बनायला एकदम मन प्रसन्न झालाय माझा इथं. काय काय म्हणता नागेश्वर येऊन.
हा, नागेश्वर शिरपूर जवळचं गाव आहे ते.
हा, नागेश्वर. हा हा बरोबर बरोबर.
आता यात्रा भरली होती, तुम्हाला माहितीच असेल.
हा. माहिती असेल, माहिती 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 मला माहिती.
हा, असं माहिती जी.
आणि हो मित्रांनो, आपल्याला वरती चढता चढता मारुती रायाचं मंदिर पण लागतं, पण आम्ही चढताना नाही तर.
वरचं मंदिर फिरलो मित्रांनो आम्ही. हा पण होता निखिल.
तू पोऱ्या नुसतं पाणी वरती खाली, पाणी वरती खाली करा ना.
अबे तू मुझे गलत मत बोल, तू खुद को गलत बोल, तू खुद की औकात देख, तू अपनी गर्बान में झांक के देख, तू खुद की औकात देख, तू ये देख कि तू खुद क्या है। मेरी औकात की बात मत करियो, मैं तो करोड़ोपति इंसान हूँ।
आपण एक घेऊन घेतो बाबा कृष्णाला.
दहा रुपयाने एक सांगा. कृष्णाला कपडा असा. गणपतीले का? हा, दोन गणपती, एक अन्नपूर्णा, एक महादेव आहे. हा.
सगळ्यांना चस आमच्या.
अरे रे रे पाणी नाही रे.
ओ नदी बाई नदी.
अरे पाणी नाही रे रे नदी.
डेव्हलप झालं बी डेव्हलप. नागेश सर, तुमचं काय म्हणणं आहे नागेश्वर आता एवढं?
मन पोचवायला कुछ
नाही सर, थोडंसं थोडंसं बोला.
काही नाही. हो, नदीला चालता का इथनं? हे बरं रस्ता आहे ना. खाली उतरा.
मित्रांनो, तुम्हाला आधी बोललो की दोन मंदिरं बनवलेले आहेत खालीच, तर ते हे दोन मंदिरं आहेत. एक आपलं शिवपार्वतीचं मंदिर आहे आणि एक दत्त महाराजांचं मंदिर आहे आपलं. तर दोघेही एकदम भारी त्यांनी बनवले आहेत. त्यांचं दर्शन करून खूप भारी वाटतं मनाला. दत्त महाराजांचं द- दर्शन केलं इथलं आणि बाजूलाच शिवपार्वतीचं मंदिर पण आहे, तेही दाखवतो तुम्हाला. चला.
Sir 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 sir, आप कॉफी पीना चाहेंगे या चाय?
अच्छा, Coffee coffee coffee.
चा. Coffee ठेव ना मग कॉफी.
मित्रांनो, दर्शन वगैरे झालं आणि येता येता हा मी चहा प्यायला थांबलो. म्हणजे दर्शन करून खाली आलो आणि गाडी थोडी जस्ट थोडी पुढे घेतली आणि तिथं चहाच्या स्टॉलवर थांबलो, चहा पिला. हे बघा, अशी गप्पा शप्पा मारत आहे चहा पिताना आम्ही. आमचा निखिल भाऊ गाडीत बसून चहा पितोय, म्हणजे तो काही चहा पित नाही आहे, काय माहीत का बा.
छान होगा पिऊ रे.
हे बघा मित्रांनो, आमचा निखिल भाऊ असा बसलाय ना, तर बघा त्याच्यासोबत थोडा छोटा प्रँक केला बघा.
निखिल, आर्यन देख रहा है, हर्षल देख रहा है, हर्षल.
तर मित्रांनो, तुम्हाला छोटासा मिनी प्रँक निखिल भाऊसोबत जर आवडला असेल तर लाईक करा. त्याच्या रि रिॲक्शन तर काय देणार नाही तुम्ही, पण जर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि आम्ही थक हार के अभी हम घर आ चुके हैं दोस्तों. थोडंसं थकलो पण आहे. हे बघा, गाडीत बसून बसून बोर झालो आम्ही, जवळच असतं तरी बोर झालो. तर मी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.